नमस्कार, आज आपण देवशयनी आषाढ एकादशीचा इतिहास जाणणार आहोत. देवशयनी आषाढ एकादशीचा इतिहास. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभ दैत्यांचा पुत्र मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, श्री विष्णू, शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या या भयाने देव चित्रकूट पर्वतावर धात्री वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढ एकादशीला उपवास करावा लागला. त्यांना पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या एकवटलेल्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याला मारले. ही जी शक्ती देवी तीच एकादशी देवता आहे. एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. सगळेच शैव आणि वैष्णव उपासक एकादशीचे व्रत करतात. आषाढ एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण, मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढ एकादशीला देवशयनी, देवांची निद्रेची एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीचे महत्त्व. देवांच्याच निद्राकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून, असुरी शक्तींपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत, साधना करणे आवश्यक असते. या आषाढी एकादशीचे महत्त्व खूप मोठे असून या एकादशी व्रताने सर्व पापांचा नाश होतो अशी वारकऱ्यांची भावना असल्याने एकादशीच्या दिवसाला वारकऱ्यांच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिना म्हणजेच महाराष्ट्रातील अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशा पंढरपूरच्या वारीचा काळ असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचतात. त्यासोबत लक्षावधी लोक अन अनेक दिंड्यातून पायी चालत विठोबांचे वारकरी म्हणून मोठ्या श्रद्धेने पंढरीला पोहोचतात. वारकऱ्यांच्यात जात, पंथ, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, उच्च नीच असा जराही भेदभाव नसतो. इसवी सन बाराशे एक्क्याण्णवमध्ये आषाढी एकादशीला आळंदीहून पंढरपूरला जाण्यासाठी पहिली दिंडी निघाली होती असे म्हटले जाते. या वारीसाठी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यातूनही विठ्ठल भक्त नियमितपणे दिंडीत सामील होतात. असंख्य तरुणही त्यात हौसेने व भक्तिभावाने सामील होतात. परदेशी लोकही मुद्दाम या सुमारालाही विठ्ठल भक्तीची वारी पाहण्यासाठी भारतात येतात आणि या अनोख्या परंपरेचा अनुभव घेतात.
गळ्यात तुळशी माळ, कपाळावर गं गंधटिळा, बुक्का आणि तोंडाने विठुनामाचा गजर करणारे हे वारकरी खांद्यावर पताका, हातात टाळ, डोक्यावर तुळस घेऊन घेऊन चालतात. अनेकांच्या गळ्यात मृदंगही असतो. वर्षानुवर्षे वारीला जाणारे लाखो लोक निग्रहाने चालतात. वाटेत होईल तशी विश्रांती घेतात. मिळेल ते जेवण खाणं घेतात. वारीचे विविध पालख्यांचे प्रवास, निवास, भोजन यांचे वेळापत्रक व्यवस्थापन हा एक अनुभवण्याचा विषय आहे. आषाढीतील ही एकादशी उपवास करून घरोघरी साजरी होते. पावसाळ्याची सुरुवात असल्याने ताजी रताळी, नवा बटाटा, खजूर, फळे, वऱ्याचे तांदूळ, खिचडी असे विविध उपवासाचे पदार्थ या दिवशी ग्रहण केले जातात. या एकादशीसाठी आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची, देहूहून संत तुकाराम, त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथ, सासवडहून सोपानदेवांची, पैठणहून संत एकनाथाची, मेहूनहून संत मुक्ताबाईंची, औंढ्या नागनाथहून संत विसोबा खेचरांची, तेरहून संत गोरा कुंभाराची अशा अनेक पालख्या पंढरपूरला जायला निघतात. संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीहून ज्येष्ठ ज्येष्ठ कृष्णाष्टमीला निघते आणि ती आषाढ शुक्ल दशमी दशमीला रात्री पंढरपूरला पोहोचते. थोडक्यात काय तर देवशयनी आषाढी एकादशीला आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे.